सेनगावचे जे काही 2 किंवा 3 पॉईंट आहेत ते कव्हर करण्याचा प्रयत्न आहे. आणि उद्या सकाळीच 7 किंवा 8 वाजता आपण बाईकवरती येण्याचा प्रयत्न करणार आहोत. खूप दूरवरती आपण जाऊ शकत नाही, कारण बाईकवरती हा रूट असणार आहे. यानंतर काय आपण रिसोड सेनगाव येऊ शकणार नाही, कारण गॅरेजचं काम आहे आणि जवळ असल्यामुळं आणि बरेच फोन असल्यामुळं त्या ठिकाणी आपण जाण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर सेनगाव रिसोड भागातले जे काही शेतकरी फोन कॉल करतायत त्यांनी उद्या सकाळी ठीक 8 वाजता फोन करायचा आहे. एवढं या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं होतं. आणि दिलेले पॉईंट जर आपण घेणार असाल तर नक्की फोन कॉल करा, जेणेकरून मी आपल्याला अपेक्षित मदत माझ्या माध्यमातून मला करता येईल. राम राम दादा. जानेफळ येणार, जानेफळ येऊ आपण एक दिवस काढू जानेफळसाठी, कारण जे काही जवळजवळचे पॉईंट आहेत ते करण्याचा प्रयत्न आपण या 8 दिवसामध्ये करणार आहोत. त्यानंतर नाशिकसाठी जाण्याचा प्रयत्न आहे. दादा वाईला सध्या तरी येणं होणार नाही. वन डेमध्ये आपण बघूयात, पुढच्या काही 4-5 दिवसानंतर वेळ मिळाला तर वन डेसाठी आपण नक्की तुमच्यापर्यंत येण्याचा प्रयत्न करू. मनोहर दादा, उद्याला काय फोन करू नका, एक 2-3 दिवसानंतर फोन करा. नमस्कार संदीप भाऊ. आणि आज पुन्हा एक नांदेडचा बोर पॉईंट होणार आहे. सकाळी म्हणजे दुपारी फोन आला होता शेतकऱ्याचा, अजून काही कॉलबॅक नाही आहे, गाडी आली किंवा नाही. जो काही रिझल्ट येईल उद्याला आपल्याला सांगण्यात येईल. नांदेडसमोर 35 किलोमीटरवरती एक पॉईंट आहे. आणि उद्या रिसोड सेनगावमधले जे काही पॉईंट राहिलेले आहेत त्यांनी कृपया करून फोन करा, इतर शेतकऱ्यांनी फोन करू नका. आणि आज आपण सर्वांनी माझा विचार केला, आपण दिवसभरात फोन लावले नाही त्याबद्दल मी आभारी आहे तुमचा. जाधवसाहेब नमस्कार.
आणि आपली आंबेजोगाईची विहीरसुद्धा सक्सेस झालेली आहे, जी पाणी पुरवठ्याची विहीर आहे ग्रामपंचायतची, मागच्या वर्षाला दिलेली विहीर होती, या वर्षाला अजून काम चालू आहे. आणखी 2 दिवसामध्ये फायनल रिझल्ट आपल्यापर्यंत येतील. वॉटर सप्लायची विहीर आहे, या वर्षाला मुळेगावची विहीर आहे आंबेजोगाईमधली. तर परिस्थिती खूप बिकट आहे. मागच्या वर्षाला जेवढं पाणी होतं तेवढं या वर्षाला अपेक्षित लागेल की नाही आता काम पूर्ण झाल्यानंतर कळणार आहे. नमस्कार सर. आणि पुन्हा एकदा सांगतो की नारळामध्ये मित्रांनो खूप ताकद आहे. त्याचा अभ्यास जर 100% आपल्याला झाला तर 100% शक्य होणार नाही नारळाचा अभ्यास. मला तरी वाटतं एक 70% जरी तुम्ही पोहोचलात तरी तुम्हाला पाणी शोधण्यामध्ये 95% सक्सेस रेट मिळवता येईल. आणि जगामध्ये असं कोणीही नाही की 100% प्रत्येक पॉईंटला पाणी लावून देऊ शकतं किंवा पाणी मिळवून देऊ शकतं. यामागचे कारणं बरेच आहेत. प्रत्येक शेतामध्ये मोठं पाणी मिळत नाही, प्रत्येक शेतामध्ये जास्त खूप काही लाईन मिळत नाहीत, काही काही क्षेत्रामध्ये कमी लाईन असतात. आपली शेतीवाले दादा नमस्कार. वरवंडला कधी येणार? वरवंड कुठलं दादा, कोणता जिल्हा आहे वरवंड? आता आज तुम्हाला कॉलबॅक करणार होतो. जवळपास 6 गाड्या आहेत इंजन कामासाठी, 2-3 गाड्या खोललेल्या आहेत, गॅरेजचं शिफ्टिंग आहे, त्यामुळे 8 दिवस तरी माझं हलणं होणं मुश्किल आहे. थोडेसे आपले जे काही जवळपासचे 50 किलोमीटरच्या आतले पॉईंट आहेत ते होऊ शकतात. वाघमारे साहेब, नारळ फिरतंय, परंतु तुम्ही विहिरीच्या किंवा बोरच्या चालू लाईनवर बसून बघा की तुम्ही खरंच पाण्याच्या लाईनवरती फिरताय का. त्यानंतर 100% पॉईंट घ्या, किती लाईन आहेत, किती जाडीच्या लाईन आहेत तेवढं चेक करा. सर्वेक्षण नमस्कार सर. बारामती प्रशांत हिरवे साहेब नमस्कार. दादा लाईव्हमध्ये तेवढी काय क्वालिटी राहत नाही, आपण या अगोदरसुद्धा लाईव्हमध्ये व्हिडिओ घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता की कोरडी लाईन 100% कशी ओळखायची, त्यामध्ये सुद्धा काही फॉल्टी लाईन असतात ती कशी ओळखायची, त्यावर सुद्धा आपण एक नवीन व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी तेवढा वेळ आपल्याकडे नाही, त्यामुळे आपण लाईव्ह टाकण्याचा प्रयत्न करतो सरासरी, कारण व्हिडिओ बनवायला वेळ नाही. अजूनसुद्धा 10 ते 12 व्हिडिओ आपले पेंडिंग आहेत.
आणि जसा वेळ मिळेल तसा अपलोड करण्याचा प्रयत्न करतो. आपल्या कुठल्याही व्हिडिओला खूप मोठं काय असं थंबनेल वगैरे लावलेलं नियमित दाखवण्याचा प्रयत्न करतो. अशोक माने साहेब नमस्कार. रामराम साहेब. गणेश भाऊ नमस्कार. मित्रांनो, जे काही पॉईंट दिलेले आहेत त्यावेळेला नक्की फोन करा, कारण खोलीवरती जर जायचं काम पडलं तर मी नक्कीच आपल्याला सपोर्ट करू शकतो. आणि ज्या ज्या पॉईंटला आपण पॉईंट दिलेत ते शेतकऱ्यांना आठवणीत ठेवणं गरजेचं आहे की किती लाईन दिलेल्या आहेत, किती लाईन तुटल्यात. 4 दिवस आधी कॉल केला होता, देवळा चांदवडकडे कधी येणार आहेत? नक्कीच अजून 7-8 दिवस लागणार आहेत आणि नक्कीच नाशिकला जाण्याचा प्रयत्न राहणार आहे. कुठलाही बोर पॉईंट लाईव्ह होणार नाही, कारण लाईव्हमुळे आपला खूप वेळ गेला. या अगोदरसुद्धा त्या वेळेमध्ये आपण बऱ्याच शेतकऱ्यापर्यंत पोहोचलो असतो. आणि पुन्हा एकदा सांगतो की आपल्या बोर पॉईंटची कुठली 100% गॅरंटी हमी राहणार नाही. माझ्याकडून जेवढा प्रयत्न होतो तेवढा 100% शोधून देण्याचा प्रयत्न तुम्हाला मी करेन आणि जेवढा सपोर्ट होईल तेवढा सपोर्ट करण्याचा प्रयत्न करेल बोर पॉईंट घेतानासुद्धा. असं कोणीही समजू नका की 2500 3000 रुपये दिले, 3000 तर आपण सरासरी कोणाकडनं घेतले नाहीत, परंतु अतिशय दूरवर असेल किंवा गाडी भाडंच तेवढं जर आपलं होत असेल त्या पॉईंटपासून दुसऱ्या पॉईंटपर्यंत जायला, तर त्याला माझासुद्धा विलाज नाही. भाऊ 3 पॉईंट बघायचे आहे, येणार मालेगाव, नक्की येण्याचा प्रयत्न राहील. आणि या वेळेला आपण स्वतः ठरवा की आपल्याला किती एकर क्षेत्र चेक करायचं आहे. आपलं क्षेत्र जर 20-25 एकर असलं तर या वेळेला ते काही होणार नाही. एक 5 एकर किंवा 6 एकराच्या वरती क्षेत्र आपण काही चेक करू शकत नाही, कारण प्रत्येक वेळेला जे शेतकरी आपली वाट पाहत आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचणं होत नाही आणि मोठं क्षेत्र चेक करताना बऱ्याच गफलती होतात. त्यामुळे जर चांगला पॉईंट शोधला गेला असेल किंवा मिळाला असेल तर आपणही कृपया टाईम वेस्टेज करू नका. नाशिकचा रूट कसा राहील? चाळीसगाव धुळेचे काही पॉईंट आहेत, एका दिवसाचेच पॉईंट होतील ते नाशिक चाळीसगावचे, आणि त्यानंतर नाशिकमध्ये 3 दिवसाचा रूट राहील. मित्रांनो, थोडेसे फोन कॉल येत आहेत, मग तर पॉईंट चालू आहे शेतकऱ्याचा, तर आपण या ठिकाणी थांबूयात, कारण त्यांना माझ्या मदतीची गरज असावी असं मला वाटतंय. सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. वेणी येणार आहे का? वेणीला आलो होतो साहेब, बघूयात. वेणी काय खूप दूर नाही आहे, मला वाटतं एक 5-6 किलोमीटर आहे, त्यामुळे वेणीला यायला काय कधी आपण वेळ काढू शकतो वेणीसाठी.
नारळ, परंतु आपण लाईनवरती तावा ठेवून नक्की चेक करा की त्या लाईनमध्ये 100% सांगतो तुम्हाला लाईन फसवणार नाही. होऊ शकतं खोलीमध्ये तुम्ही प्लस मायनस व्हाल, पण नक्कीच तुम्हाला त्या ठिकाणी यश कमी अधिक प्रमाणात मिळेल. आणि एखादी सिंगलच लाईन एखाद्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये असेल त्या ठिकाणी अपयशसुद्धा त्या लाईनवरती तुम्हाला येऊ शकतं. मग ते शेतकऱ्यावरती डिपेंड आहे की बाबा सिंगल लाईनवरची रिस्क घ्यायची किंवा नाही. आणि पुन्हा एकदा सांगतो की कुठल्याही पानाड्याला दोष देऊ नका. कुठलाही पाणी शोधक तुमच्या शेतामध्ये आला असेल तो तुमचं नसीब बदलण्याचा प्रयत्न करतो. शुभरात्री साहेब, धन्यवाद, गुड नाईट. आणि रिसोड सेनगावच्या शेतकऱ्यांनी उद्या फोन करा एवढी विनंती करतो. आणि प्रत्येक वेळेला शेतकरी बांधवांना मदत करण्या गॅरेजची भरपूर कामं असतात, त्यामुळे कृपया करून फोन करणं टाळावर. जर अर्जंट असेल, आपला पॉईंट लावलेला असेल तर. सर्वांना शुभरात्री. जाधव साहेब तुम्हाला सुद्धा पुन्हा एकदा शुभरात्री. सर्व म्हणजे काही नावं जर वाचण्यातून माझे राहिले असतील, मोहन ठाकरे दादा तुम्हाला सुद्धा शुभरात्री, धन्यवाद, गुड नाईट.